नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की ऑक्टोबर 2024पासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ केलेली आहे. तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधनामध्ये प्रोत्साहन भत्त्याला धरून वाढ करण्यात आलेली आहे. तर ती वाढ कशा पद्धतीने केलेली आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीसाठी एकूण 10 निकष ठरवण्यात आलेले आहे आणि त्या 10 निकषांपैकी जर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी जर 7 निकष पूर्ण केले तर सेविकेंना 1400 आणि मदतनीस यांना 700 रुपये भेटणार आहेत. जर त्यांनी याच्यातील 8 निकष जर पूर्ण केले तर सेविकेंना 1600 आणि मदतनीस यांना 800, म्हणजे त्यांच्या निम्मी निम्मी रक्कम इथं मदतनीस यांना भेटणार आहे. जर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी पोषण ट्रॅकरमधील 9 निकष पूर्ण केले तर सेविकांना 1800 रुपये आणि मदतनीस यांना 900 रुपये भेटणार आहेत. आणि 10 निकषापैकी जर 10 निकष जर पोषण ट्रॅकरचे पूर्ण केले असतील तर अंगणवाडी सेविकेंना जो प्रोत्साहन भत्ता 2000 वाढ केलेला आहे तो 2000 पूर्णपणे भेटणार आहे व मदतनीस यांना त्यांचा निम्मा म्हणजेच की 1000 रुपये प्रोत्साहन भत्ता हा भेटणार आहे. आणि याच्या संदर्भातच सुधारित GR आपल्या समोर आलेला आहे. याच्या अगोदर प्रोत्साहन भत्त्याच्या निकष होते ते निकष थोडे वेगळे होते, परंतु आता या निकषामध्ये आदिती तटकरे यांनी घोषणा केल्याप्रमाणे याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे आणि हा GR 24 जून 2025 रोजी काढण्यात आलेला आहे. महिला व बालविकास विभागाकडून हा GR काढण्यात आलेले आहे आणि एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. तर ती सुधारणा कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, प्रस्तावना. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात 553 प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस अंगणवाडी सेविकांची 1,10,669 व अंगणवाडी मदतनीस यांची 1,10,669 अशी एकूण 2,21,338 ही मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकांमध्ये कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची इथं यांच्या अध्यक्षतेखाली यांची एक समिती गठीत करण्यात आली होती आणि त्या अनुषंगानेच आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आणि सदर समितीच्या दिनांक बघा 28/5/2025 रोजीच्या बैठकीमध्ये विचारविनिमय करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगानेच आयुक्तालय एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये बदल केलेला आहे आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे जो बदल केलेला जो निकष आहे तो निकष आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा, सामुदायिक आधारित कार्यक्रम म्हणजेच की CBE. दरमहा बघा अंगणवाडी सेविकेंना CBE कार्यक्रम नोंदवणे आवश्यक आहे. तर त्या CBE कार्यक्रमा जर 2 महिन्यातून जर 2 कार्यक्रम नोंदवले, पोषण ट्रॅकरवर जर 2 कार्यक्रम घेतले तर अंगणवाडी सेविकेंचा इथं एक निकष हा पूर्ण होणार आहे. 2 नंबरचा ऑप्शन बघा, घरपोच THR. दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या 90% लाभार्थ्यांना 25 दिवस THR वाटप करायचा आहे, तर 2 मार्क भेटणार आहेत, म्हणजेच की 20% काम हे पूर्ण होणार आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा, 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण. त्याचा निकष बघा, 3 ते 6 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांची बघा एकूण जे आकडा असते त्याच्यापैकी 80% बालकांची किमान 16 दिवस उपस्थिती नोंदवणे आवश्यक आहे. म्हणजेच की जो आपण HCM भरत असतोय तो HCM आपल्याला 16 दिवसांपेक्षा जास्त भरायचा आहे, कमीत कमी 16 दिवस भरणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, गरम ताजा आहार. गरम ताजा आहार याच्यामध्ये सुद्धा THRमध्ये सॉरी गरम ताजा आहारमध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांसह दरमहा 21 दिवस आहाराचे आणि इथं वरची त्यांची दररोज हजेरी आहे. बघा, दररोज नोंदी आणि 21 दिवस आहाराची भरणे आवश्यक आहे. 5 नंबरचा ऑप्शन बघा, VHSND जो लसीकरणाचा आपला दिवस असतोय त्यालाच आपण VHSND म्हणतोय. दरमहा एक VHSND म्हणजेच की आहार आरोग्य दिवस कार्यक्रमाचे आयोजन करणे व त्याची पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे आवश्यक आहे. 6 नंबरचा ऑप्शन बघा, सॅम म्हणजेच की अतितीव्र कुपोषित व मॅम मध्यम कुपोषित. अंगणवाडीमधील सॅम व मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्यांच्या तुलनेत कमी झालेले असणे आवश्यक आहे. 7 नंबरचा ऑप्शन बघा, SUW म्हणजे अतितीव्र कमी वजन व MUW म्हणजे मध्यम कमी वजन. तर बघा, SUW व MUW असलेल्या बालकांचे प्रमाण बीडच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. 8 नंबरचा ऑप्शन बघा, HCM गरम ताजा आहार व THR घरपोच आहार साठा नोंदी. बघा, पोषण ट्रॅकरमध्ये आपल्या दरमहा आपल्याला तो अहवाल सादर करावा लागत असतो. THR साठा नोंदणी, तो THR साठा नोंदणीसुद्धा इथं भरून घ्यायचा आहे. त्याचे इथे 80% इथं आपलं खूप काम पूर्ण होणार आहे. आणि 9 नंबरचा ऑप्शन बघा, स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. बघा, स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. 10 नंबरचा ऑप्शन बघा, खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. खुजी बालके जे खुजी बालके असतात, हाईटला कमी बालके असतात, यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. तर एकूण या पद्धतीने बघा 10 निकष प्रोत्साहन भत्त्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 10 निकष हे पूर्ण करावे लागणार आहे. जर 10च्या 10 निकष जर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी पूर्ण केले तर सेविकेंना 2000 व मदतनीस यांना 1000 भेटणार आहेत. अजूनही कोणत्याही अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता जो सेविकेंना 2000, मदतनीस यांना 1000 रुपये जाहीर करण्यात आलेला आहे, तो अजूनही कोणाला भेटला नाही आहे. परंतु या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता भेटेल अशी आशा निर्माण झालेली आहे. पोषण ट्रॅकरच्या ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्राचे प्रतिमहा मूल्यांकन करण्यात येणार आहे. तदनुषंगाने उपरोक्त नमूद 10 निकषांपैकी किमान 7 निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय राहील. बघा, किमान म्हणजे कमीत कमी 7 तुम्हाला ते निकष पूर्ण करावे लागणार आहे. जर 7पेक्षा कमी जर निकष पूर्ण केले, हे जे 10 निकष आहे या 10 निकषांपैकी जर 7पेक्षा कमी निकष पूर्ण केले तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना काहीसुद्धा भेटणार नाही. परंतु 7पेक्षा जास्त किंवा 7 जर निकष पूर्ण केले तर त्यांना कशा पद्धतीने लाभ मिळू शकतो हे जाणून घ्या. बघा, जर 7 निकष पूर्ण केले तर सेविकेंना 1400, मदतनीस यांना त्याच्या निम्मे म्हणजे 700 रुपये भेटणार आहेत. 8 निकष पूर्ण केले तर सेविकेंना 1600, मदतनीस यांना 800 रुपये भेटणार आहेत. 9 निकष पूर्ण केले तर सेविकेंना 1800 व मदतनीस यांना 900 रुपये भेटणार आहेत. आणि 10ची 10 जे पोषण ट्रॅकरचे 10 निकष आहेत ते 10च्या 10 निकष जर पूर्ण केले तर सेविकेंना 2000 व मदतनीस यांना 3000, म्हणजे एका अंगणवाडीमागे 3000 रुपये हे सेविका व मदतनीस यांना भेटणार आहेत. ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस ताईंनी ही 10च्या 10 निकष पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिनांक बघा 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने उपरोक्त सुधारित निकषांच्या आधारेच परिगणना करून दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी करावी असे इथं नमूद केलेलं आहे. त्यामुळे सदरहू आदेश मंत्रिमंडळाने दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समितीने घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे.
वरीलप्रमाणे प्रोत्साहन भत्ता राज्य शासनाकडून देण्यात येत असल्याने या प्रकरणी येणारा अतिरिक्त खर्च हा मागणी क्रमांक बघा X1 2236 पोषण आहार 02 पोषण अन्न व पेय यांचे वितरण 101 विशेष आहार पोषण कार्यक्रम अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 02 मजुरी या लेखा शीर्षाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यात यावा असं सुद्धा या निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. आणि जर तुम्हाला हा शासन निर्णय पाहायचा असेल तर तुम्ही हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर जाऊन पाहू शकताय. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा एकूण 3000 रुपयांचा फायदा इथं होणार आहे. सेविकेंना 2000 व मदतनीस यांना 1000, म्हणजेच की अंगणवाडीसाठी एकूण 3000 रुपये, 3000 रुपये प्रोत्साहन भत्ता हा प्रति अंगणवाडी भेटणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांनी हे 10च्या 10 निकष पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि प्रोत्साहन भत्त्याचं जर अंगणवाडी सेविका म्हणतील तर प्रोत्साहन भत्ता बघा, प्रोत्साहन भत्त्याची सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे 1 ऑक्टोबरपासून याच निकषानुसार जे नवीन निकष लागू झालेले आहेत याच निकषानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. याची अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा जमा होणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. याच्यामध्ये आपल्याला प्रोत्साहन भत्ता कशा पद्धतीने भेटणार, किती काम केलं तर किती भेटणार हे सर्व सविस्तरपणे सांगितलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. जेवढं जास्त तुम्ही अंगणवाडी ताईंना शेअर करसाल तेवढी जास्त माहिती आपल्या सर्व भगिनींपर्यंत पोहोचणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असल्यामुळे व्हिडिओसाठी लाईक करायला विसरू नका आणि अशाच अंगणवाडी संदर्भात, पोषण ट्रॅकर संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात, पोषण ट्रॅकर संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.